नमस्कार, मी सविता डवले स्वागत करत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. माझ्या चॅनलचं नाव आहे सविता डवले फॅमिली. तर आज पावसाचं खूप वातावरण होतं आणि एक छोटासा आनंद होता आमच्या घरी झालेली असं एक छोटीशी गोष्ट घडलेली. तर त्या आनंदाला सेलिब्रेट करायचं म्हणून असं पावसाचं थोडं वातावरण होतं आणि माझा भाऊ पण आलेला. तर बोलले काहीतरी मस्त बनव खायला. तर आता मार्केटला पण नाही जाऊ शकत होते की काहीतरी आणूया आणि मग बनवूया, आणि शिरा वगैरे तर काय आवडत नाही त्यांना. तर मग ब्रेड होते घरात, तर ब्रेडपासून म्हणलं बघूया ट्राय करून गुलाबजामुन बनवतात भरपूर. मी फर्स्ट टाईम म्हणजे सेकंड टाईम बनवले, तर म्हणलं बघूया बनवून. तर बघा रेसिपी जमली का. तर हे जास्त ब्रेड नव्हते, दहा दहा एक ब्रेड असेल बस उरलेले. तर त्यापासून त्यांना अगोदर कापून वगैरे घेतलं ब्रेडचे, जे कॉर्नरचे होते चांगले करपलेले असतात ते कॉर्नर त्याचे कापून घेतले आणि मिक्सरमध्ये चुरा करून घेतला पूर्ण. आणि थोडंसं आपलं दूध घालून गुलाबजामुन मस्त गोल गोल करून घेतले आणि फ्राय केले मस्त. थोडे खरपूस होऊ द्यायचे, छान लागतात. जरा वरून त्याची परत कडक असते ना तर मस्त लागतात. आणि पाक बनवला, त्यात इलायची पावडर टाकली थोडीशी, एक नंबर गुलाबजामुन झालेले. आणि ते आपले जे मार्केटहून आपण आणतो ना त्याचं पॉकेट आणतो गुलाबजामुनचं, तर मला त्यात आणि याच्यात काहीच फरक नाही वाटला, एकदम छान झाले ब्रेडचे पण. तर बघा दोन मिनटाची रेसिपी आहे, तर बघा सर्वांनी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुम्ही पण ट्राय करून बघा, नक्कीच मस्त लागतात, एकदम टेस्टी लागते. आणि मी बिना पाण्याचं दूध घातलेलं, म्हणजे कच्चंच दूध घातलेलं, तर छान झालेले. तर चला बाय सर्वांनी, बघा नक्की आणि ट्राय करून बघा माझी रेसिपी एकदा.